जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकीकरांचे भव्य दिव्य मानाचे हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर 1001 देखील आला होता. मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये मथुर आणि शाकीरभाई यांच्या चिमण्याने सुंदररित्या गट पास केला होता आणि मित्रांनो, गाडी सेमीसाठी पात्र गेली होती. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळणार होती. मात्र या सेमी क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलदादा पाटील यांच्या मथुरला व शाकीरभाई यांच्या चिमण्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये नातेपुतेकरांचा सचिन आणि आगाशिवनगर यांचा लक्षा या आदत वासरांनी विजय प्राप्त करून गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, मथुर आणि चिमण्या देखील खूप जबरदस्तरित्या पाहिले. पण मित्रांनो, गट पळून आल्यानंतर मथुरच्या पायाला थोडी दुखापत झाली होती. तरी मित्रांनो, मथुर खूप सुंदररित्या पाहायला, कारण मित्रांनो, मथुर आणि चिमण्याची सुट्टी थोडी लेट झाली होती. तरी पण मित्रांनो, गाडी चांगली पाहिली. मात्र कालांतराने नशिबाने साथ दिली नाही आणि त्यामुळे ज्या सेमी क्रमांक 1मध्ये मथुर आणि चिमण्याला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, नातेपुते यांच्या सचिनला आणि आगाशिवनगर यांच्या लक्षाला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.